नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील आणि आपण बघतात Rokhthok. मित्रो, अपेक्षेप्रमाणे मुंबई उच्च न्यायालयानं बदलापूरच्या एन्काऊंटर प्रकरणामध्ये mahayuti सरकारच्या इज्जतीचे धिंडवडे काढले. जेव्हा घाईघाईत आणि कुठल्या तरी षडयंत्राच्या आधारावर गृहविभागानं पोलिसांच्या करवी आरोपी, बलात्कारातला आरोपी akshyshinde याचा जेव्हा एन्काऊंटर केल्याचं सगळं सांगितलं गेलं, तेव्हा महाराष्ट्रातल्या सगळ्या विरोधी पक्षांनी त्यावर संशय व्यक्त केला. कारण त्या संशय व्यक्त करण्याचं कारण असं होतं की बदलापुरातली जी शाळा होती त्या शाळेचं एकूणच जे व्यवस्थापन होतं ते व्यवस्थापन भारतीय जनता पक्ष आणि संघाशी संबंधित होतं. त्यांनी CCTV footage हटवलं, <clears throat> काही या घटनेतले पुरावे जे आहेत ते नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न केला असेही त्यांच्यावर आरोप होते. ते आपटे जे आहेत ते फरार होते. त्याच्यामुळे भाजपच्या सरकारने या मोठ्या माशांना बचावण्यासाठी कदाचित या आरोपीचा थातुरमातुर कारण दाखवून बनावट चकमक घडवून एन्काऊंटर केला अशा पद्धतीचा आरोप अगदी शरद पवारांसह सगळ्यांनी केला. त्यावर हे सगळे महायुतीवाले एवढे तुटून पडले की बघा हेच कसे आहेत, आरोपीला फाशी द्या फाशी द्या अशी मागणी करत होते आणि आता तो एन्काऊंटरमध्ये गेला त्याची बाजू घेत आहेत. खरं म्हणजे या प्रकरणी कोणत्याही विरोधी पक्षाच्या नेत्यांनी या प्रकरणातल्या आरोपीची, akshyshindeची बाजू घेतली नाही किंवा आम्ही बलात्काराच्या बाजूने आहोत असं कुठेही प्रदर्शित होईल या पद्धतीची वक्तव्यसुद्धा केली नाही. हे महाराष्ट्रानं सगळं बघितलं. परंतु भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे जेवढे काही हे नेते आहेत, कोडगे बनलेले जे नेते आहेत, यांनी याचा बनाव केला, आभास निर्माण केला की बघा विरोधी पक्ष कसा बलात्काराच्या बाजूने आहे. आता खरं म्हणजे या सगळ्यांची मागणी अशी होती की याला फाशी झाली पाहिजे, बरोबर आहे, कारण कृत्य असं भयंकर गंभीर होतं, मानवतेला अगदी लाजवणारं हे कृत्य होतं, त्याच्यामुळे याला कडक शिक्षा झाली पाहिजे, फास्टॅग कोर्टामध्ये हा खटला चालवला पाहिजे आणि तात्काळ त्याच्या शिक्षेची अंमलबजावणी झाली पाहिजे किंवा शिक्षा झाली पाहिजे या पद्धतीची मागणी होती. याचा अर्थ एखाद्या माणसाने गुन्हा केला तर आपल्या देशामध्ये भारतीय राज्यघटनेनुसार आणि एकूणच न्यायप्रणालीनुसार कोर्ट नावाची संस्था अस्तित्वात आहे आणि जे काही या संदर्भातले तपास आणि पुढे शिक्षा देण्याचं काम जे आहे ते कोणत्याही सरकारचं नसते, याचं भान महाराष्ट्रातल्या mahayuti सरकारनं राहिलेलं नाही.
त्यामुळे यांनी हा बनाव केला आणि चकमक घडवून आणली. या पद्धतीचं जवळपास कोर्टाच्या कालच्या निकालानंतर सिद्ध झालेलं आहे. ज्या पद्धतीने न्यायमूर्तींनी तपास अधिकारी असतील, पोलीस इन्स्पेक्टर असतील, सरकारी पक्षाचे बचाव पक्षाचे वकील असतील, यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती करून जे मूलभूत प्रश्न विचारले त्या प्रश्नांची उत्तरं या त्या पोलीस अधिकाऱ्यांना किंवा सरकारी बचाव पक्षाच्या वकिलालासुद्धा देता आली नाहीत, हे वास्तव आहे. त्यामुळे सरकारचे आणि प्रामुख्यानं देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री आहेत त्यांच्या गृह खात्याचे धिंडवडे सरकारने काढले. गृह खात्याच्या इज्जतीची लक्तर वेशीवर highcortने टांगली. हे सगळं घटनाक्रम झाल्यानंतर ज्या पद्धतीने मुंबईमध्ये, badlapurमध्ये, ठाण्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचे हाती पिस्तूल घेऊन वगैरे जे फोटो लागले होते की देवाभाऊचा न्याय, देवाभाऊचा न्याय, लक्षात घ्या की ही लोकशाही आहे. भारत देश हा लोकशाही प्रणालीवर चालतो. इथे न्याय व्यवस्था नावाची व्यवस्था जिवंत आहे. अशावेळी एखादा भारतीय जनता पक्षाचा नेता किंवा गृहमंत्री स्वतः त्याचे या पद्धतीचे फोटो बंदूक हाती घेऊन लागतात आणि देवाभाऊचा न्याय या पद्धतीचा बभरा सगळा गावभर होतो आणि त्याला गृहमंत्र्यांची म्हणजे देवेंद्र फडणवीसांची मूक संमती असते. याचा अर्थ ही माणसं मोठ्या सत्तेत जर पुन्हा यायला लागली तर कायदा हातात घेतील. उत्तर प्रदेशाप्रमाणे हे एन्काउंटरचं प्रकरण, एन्काउंटरची नवी परिभाषा, बुलडोझरची नवी परिभाषा ऑलरेडी यांनी सुरू केली होती. शेवटी कोर्टाला त्याला चाप लावावा लागला. कायदा हातात घेण्याची मानसिकता भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या तत्सम सगळ्या संघटनांची मुळात आहेच. द्वेषी, खुनशी अशा पद्धतीची ही माणसं आहेत. त्याच्यामुळे badlapurच्या प्रकरणातला आरोपी जे आहेत त्याच्या बाजूला त्याच्या वतीनं कोणालाही सहानुभूती नाही. पण एक प्रक्रिया असते, एक न्यायपूर्ण प्रक्रिया असते, कोर्टाची प्रक्रिया असते, खटला चालवावा लागतो. एवढीच सगळ्यांची मागणी होती की तो खटला फास्टॅग कोर्टात चालावा, लवकर चालावा. ज्या पद्धतीने पश्चिम बंगालमध्ये त्या घटनेनंतर ममता दिदींनी जो कायदा त्या ठिकाणी केला आहे की 20 दिवसामध्ये त्या खटल्याचं सगळं चाललं पाहिजे आणि तात्काळ त्याला फाशीची शिक्षा दिल्या गेली पाहिजे, या पद्धतीचं सुद्धा वातावरण महाराष्ट्रात निर्माण करता येऊ शकलं असतं. परंतु या सरकारला, mahayutiच्या सरकारला निवडणुका तोंडावर असताना काही गोष्टींचं श्रेय घेण्याचं, काही गोष्टींचे वातावरण निर्मिती करायचं. आता आपण लाडकी बहीणपासून सगळ्या योजना तुम्ही बघितलेल्याच आहेत. म्हणजे एका बाजूला या महाराष्ट्रातले सगळे कंत्राटदार अक्षरशः बोंबलत आहेत, कोट्यवधी रुपयाची कामं त्यांच्याकडून करून घेतली आणि जो पैसा त्यांना द्यायचा होता तो पैसा सगळ्या या सवंग लोकप्रियतेच्या योजनांवर वळता केला. त्याच्यामुळे सगळे ओरडले आहेत, ओरडत आहेत. कदाचित सरकारी कामं सध्या बंद पडलेली आहेत. ज्या कामांवर, ज्या विकास कामांवर कोट्यावधीचा निधी मंजूर आहे परंतु त्याला प्रत्यक्षात निधीच नाही आहे, कारण की या सगळ्या सवंग लोकप्रियतेच्या योजनांवर सरकारला पैसा घालायचा आहे. त्याच पद्धतीनं अशा घटनांमधून सुद्धा श्रेय घेण्याची स्पर्धा ज्या पद्धतीने सरकारची लागली त्या लागलेल्या स्पर्धेवर शेवटी उच्च न्यायालयानं बोट ठेवत त्यांच्या इज्जतीचे धिंडवडे काढले. हे सगळं असलं तरी सरकारवर काही त्याचा परिणाम होईल असं वाटत नाही. गेंड्याची कातडी, कोडगेपणा हे त्याच्याही पलीकडचं झालेलं सरकार आहे. त्याच्यामुळे तुम्ही कितीही बोला, कितीही हाना, कितीही मारा, तरीही यांचं ठरलेलं जे आहे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये अगदी काहीही करून सामदाम दंडभेद सगळी नीती वापरून आपलं सरकार पुन्हा नव्यानं कसं येईल त्यासाठी हे मुलींच्या इज्जतीचे प्रश्नसुद्धा निवडणुकीचे प्रचार मुद्दे बनवतील. परंतु महाराष्ट्रातली जनता अतिशय सुज्ञ झालेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालापासून त्याला एक वळण लागलेलं आहे या आपल्या देशातल्या सामान्य नागरिकाला, की ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची राज्यघटना अर्पण केली, त्याच्यामुळे त्याला जबाबदारीचं भान झालेलं आहे. हेच जबाबदारीचं भान येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीतसुद्धा पडतील. आणि हे कोडगं सरकार जे आहे, जे स्वतःच्या फायद्यासाठी, राजकीय फायद्यासाठी कायदा हातात घेतं, बनावट चकमकी निर्माण करतं. उद्या तुमची माझी कोणाचीही या पद्धतीची बनावट चकमक निर्माण होऊन तुमचं माझं फेक एन्काऊंटर होऊ शकतं. कारण पोलीस काय करतील काहीही सांगता येत नाही. या देशात अनेक फेक एन्काऊंटरचे उदाहरणं समोर आलेली आहेत. कोर्टामध्ये ज्या पद्धतीनं अनेक विचारवंतांना खितपत पाडलं जातं, त्याच्यामुळे सरकारच्या विरोधात बोलणारी व्यक्ती जी आहेत, विचारवंत जे आहेत, त्यांचंही उद्या या पद्धतीचं फेक काउंटर केलं जाऊ शकते, याची जाणीव सर्वसामान्य माणसालासुद्धा आलेली आहे. त्याच्यामुळे हा सर्वसामान्य माणूस यांनी काही केलं तरी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या बाजूनं जाणार नाही, ही खुणगाठ या निमित्तानं लोकांनी बांधलेली आहे. आणि हे जे काही कोर्टाने या सरकारची इज्जत काढली, त्यांनीसुद्धा यांच्यावर काही फार व्यक्तीवर परिणाम होणार नाही, परंतु त्यांचे फॉलोअर जे आहेत, अनेक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची माणसं मला भेटत असतात, ते उघड उघड बोलतात की इतका कोडगेपणा, इतक्या बेशरमपणाची हद्द ओलांडण्याची कृती महायुतीनं आणि प्रामुख्यानं पार्टी विथ डिफरन्स ज्याला म्हटलं जातं त्या भारतीय जनता पार्टीने आणि त्यांच्या नेत्यांनीसुद्धा करू नये. अशा पद्धतीच्या मतांवर जुने सगळे संघ स्वयंसेवकसुद्धा आलेले आहेत, तेही येणाऱ्या निवडणुकीत यांना सगळा हा रोष जो आहे तो रोष त्यांच्यावर व्यक्त करतील. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोर्टाने ज्या ज्या पद्धतीने यांच्यावर ताशेरे ओढले ते ताशेरे सामान्य मतदार त्या मतदान यंत्राच्या माध्यमातून ओढतील या पद्धतीचा आशावाद निश्चित मला वाटतो, तुम्हालाही तो वाटत असेल. मित्रो, आतापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर Rokhthok या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. तोपर्यंत नमस्कार.